नाही, आत्ताच नुकतंच आता लोकसभेचं निकाल लागले आणि महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला जे यश मराठवाड्यामध्ये संपादन झालं आणि त्याच्यामध्ये आता मराठवाड्यामध्ये काँग्रेसचे 3 खासदार तिथं निवडून आलेले आहेत. लातूरचे खासदार 10 वर्षानंतर काँग्रेसचे निवडून वरच्या सभागृहात गेलेले आहेत आणि ह्या सगळ्याच सत्कार मूर्तींना आम्ही इथं बोलवलं आहे. नांदेडचे खासदार असतील, जालन्याचे आणि लातूरचे, यांचा सत्कार सोहळा ठेवला आहे. आणि आगामी निवडणुकाचं वातावरण महाविकास आघाडी ज्या पद्धतीने लढणार आहे आणि काँग्रेस ह्या निवडणुकीमध्ये जी भूमिका बजावणार आहे, हे कार्यकर्त्यांचं मनोबल, आमचे सगळे नेते आज येत आहेत, चेन्नीथलाजी असतील, नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार साहेब, सतेज पाटील आणि अनेक बडे नेते, आपले स्वतः स्थानिक नेते आदरणीय काका आहेत, अमित साहेब आहेत आणि आमचे सगळे कार्यकर्ते इथं जमा होत आहेत. सगळ्याचाच एक मानस असा होता की लातूरमध्ये एक असा मोठा सत्कार सोहळा व्हावा, कार्यकर्त्यांची ती मागणी होती आणि त्या पद्धतीनं पक्षाने आम्हाला तो कार्यक्रम मंजूर करून दिला. आमची पुन्हा आढावा बैठक जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची होती आहे, विभागीय बैठक, त्याची पण बैठक त्या उद्याच्या दिवशी त्यांनी दिलेली आहे आणि त्या बैठकीचंही औचित्य आहे, त्यामुळेही नेते येत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या पद्धतीनं काँग्रेसची भूमिका काय असावी आणि कोणत्या पद्धतीनं कोणत्या भागातून काँग्रेस कुठं जास्त उमेदवार निवडून आणू शकेल, जास्तीत जास्त उमेदवार काँग्रेसचे असावे, जास्तीत जास्त उमेदवार महाविकास आघाडीचे असावे, ह्या अनुषंगानं एक बैठक आणि एक आढावा आमचे नेते येऊन घेत आहेत आणि त्याचंच औचित्य साधून आम्ही हा एक सत्कार सोहळा ठेवलेला आहे. कार्यकर्त्यांमध्ये पक्षांच्या जे विचार आहेत, आमच्या नेत्यांकडून जे ऐकायचं असतं, पुढची तयारी काय करायला हवी, त्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते येत आहोत.